बाबासाहेब आंबेडकर यांच्या त्रिवार असं वंदन करतो. आज या देशाला ज्यांनी एकात्मतेचं आणि संघटनात्मक बांधणी ज्यांनी केली, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या संविधान रूपी आपल्याला सर्व जाती धर्मातून असेल, शूद्रता सुवर्ण वर्गातून असेल आणि सर्व एका पातळीवरती आणून ठेवलेला धर्मग्रंथ म्हणजे संविधान रूपी आपण या देशामध्ये वावरतो, चालतो आणि प्रथमतः कसं वागावं, कसं चालावं, कसं बोलावं आणि कायद्याचं राज्य कसं असावं याचं प्रतीक म्हणजे हे संविधान आहे. या संविधानानं आपल्याला दिलेला अधिकार हा आपणा सर्व भारतीयांसाठी मौल्यवान असा अधिकार आहे. आपण जर देशामध्ये पाहिलं तर देशामध्ये पूर्वी चाललेली व्यवस्था असेल आणि या व्यवस्थेतून बाबासाहेब कुठेतरी छिन्न विछिन्न अशा परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण